पालेभाज्या अगदी जमिनीलगत उगवतात, म्हणजे मातीच्या संपर्कात असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये मातीचे अंश खूप मोठ्या प्रमाणात असतात. शिवाय मातीमध्ये घातलेली खतं, कीटकनाशकं यांचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट पालेभाजीशी येतो किंवा त्या पानांशी येतो जी आपण आहारामध्ये घेतो. त्यामुळे पालेभाज्या खाताना काही ठराविक काळजी जरूर घ्यावी लागते. तर ती कोणती किंवा काय काय गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर Tejas. Just for Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. पालेभाज्या आहारामध्ये घेणं का महत्वाचं आहे आणि पालेभाज्या कोणी आवर्जून घ्यायला हव्यात, कोणी टाळायला हव्यात या विषयावरती आपण मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोललो. तुमचा हा व्हिडिओ जर का बघायचा राहिला असेल तर आमच्या चॅनलवरती जाऊन तो नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलतोय पालेभाज्या खाताना काय काळजी घ्यायची याच्याबद्दल. पहिली महत्वाची काळजी पालेभाज्या आहारामध्ये घेताना घेण्याची ती म्हणजे विकत आणताना पालेभाज्या निवडणं किंवा चूज करणं. तर तुम्ही जेव्हा पालेभाज्या विकत घ्यायला जाता तेव्हाच जर का त्या खूप म्हणजे निस्तेज असतील किंवा सडायला लागलेल्या असतील किंवा खराब दिसत असतील डोळ्याला तर शक्यतो त्या घेऊ नका. कारण की खराब पालेभाज्या खाल्ल्यामुळे किंवा जुन्या झालेल्या शिळ्या पालेभाज्या खाल्ल्यामुळे पोट बिघडण्याचं प्रमाण खूप मोठं आहे. त्यामुळे भाज्या आणतानाच घरी त्या त्या सीझनमध्ये चांगल्या मिळणाऱ्या आणि शक्यतो खूप पाऊस बाहेर असताना पालेभाज्या चांगल्या मिळत नाहीत, त्यामुळे त्यावेळेला त्या न आणणं हे खरं शहाणपणाचं आहे. पालेभाज्या घरी आणल्यानंतर त्या योग्य प्रकारे निवडून ठेवणं आणि शक्यतो लगेचच त्या निवडून ठेवणं हेही महत्त्वाचं आहे. कारण त्या तशाच जर का तुम्ही पिशवीत घालून ठेवल्यात तर त्याच्यामध्ये असणाऱ्या मातीच्या अंशांमुळे त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमची वाढ झपाट्याने होते आणि त्या तशाच राहिल्या दोन तीन दिवस तर लवकर खराबही होऊ शकतात. त्यामुळे त्या व्यवस्थित निवडून ठेवणं. मग निवडायच्या म्हणजे काय करायचं, तर जर का मुळासकट असतील पालेभाज्या तर मुळं काढून ठेवणं किंवा जर त्याच्यामध्ये काही इतर तुम्हाला दिसत असेल काही घटक, काही चिखलाचे गोळे दिसत असतील किंवा काही मातीचे अंश दिसत असतील किंवा काही सडलेली पानं दिसत असतील तर ती बाजूला काढणं आणि जी निवडलेली पालेभाजी आहे ती न कापता किंवा न चिरता एखाद्या घट्ट झाकणाच्या डब्यात ठेवणं. प्लास्टिकच्या पिशवीपेक्षा घट्ट झाकणाच्या डब्यात तुम्ही पालेभाज्या जर का फ्रीजमध्ये ठेवल्या तर त्या अधिक काळ चांगल्या राहतात. शक्यतो पालेभाजी विकत आणल्यानंतर एक दोन दिवसामध्येच खावी, पण जर ते अगदीच शक्य नसेल तर एखाद दुसरा दिवस फ्रीजमध्ये निवडलेल्या स्वरूपात ठेवायला हरकत नाही.
आता पालेभाज्या खाण्यापूर्वी धुवाव्यात किंवा चिरण्यापूर्वी धुवाव्यात. मग त्या धुताना काय काळजी घ्यावी? अनेक जण पालेभाज्या चिरून मग धुतात. असं करणं तर आवर्जून टाळावं, कारण हे केल्यामुळे पालेभाज्यांमधली अनेक जीवनसत्व त्या पाण्यामधून निघून जातात. त्यामुळे आधी पालेभाज्या स्वच्छ धुवाव्यात. ती मेथी असो, पालक असो, कुठलीही पालेभाजी असो, ती आधी स्वच्छ धुवायला हवी. त्यासाठी अनेक जण परत नळाखाली धरतात आणि लगेच चिरायला घेतात. तर असं न करता पालेभाजी आधी पाण्यामध्ये बुडवून ठेवावी आणि यासाठी अगदी साधं पाणी सुद्धा वापरायला हरकत नाही. म्हणजे अगदी नळाचं पाणी गार, गरम पाणी वापरू नका किंवा कोमट पाणी वापरू नका. गार पाण्यामध्ये पालेभाज्या थोड्याशा बुडवून ठेवा आधी. बुडवून ठेवल्यानंतर काय होतं, त्याच्यावरती जी माती असते ती थोडी सेटल होते खाली, कारण ती जड असते आणि पानं वरती तरंगतात किंवा वर राहतात पाण्याच्या. आणि मग हे बुडवून ठेवलेली पालेभाजी एक दहा पंधरा मिनिटांनंतर तुम्हाला वरच्यावर उचलून घ्यायची. तुम्हाला दिसेल खाली धुतलेल्या पाण्यामध्ये भरपूर माती खाली तळापाशी सेटल झाली असते. म्हणजे ही माती नाहीतर आपल्या पोटात गेली असती जर तुम्ही डायरेक्ट ती नळाखाली धरून फक्त आहारात घेतली असती तर. तर ही माती सगळी काढून टाकायला हवी आणि मग पालेभाजी पुन्हा एकदा स्वच्छ धुवून किंवा पुन्हा एकदा पाण्यातनं काढून मग चिरायला हवी. आता बऱ्याचदा ह्या मेथडनी माती निघते, पण पालेभाज्यांवरती जर का काही पेस्टिसाइड्सचे किंवा खतांचे, कीटकनाशकांचे अंश असतील तर ते बऱ्याचदा फक्त पाण्याने धुवून निघत नाहीत. मग अशा वेळेला पालेभाजी धुण्यासाठी तुम्ही जे पाणी वापरणार आहात त्याच्यामध्ये बेकिंग सोडा घालून जर तुम्ही पालेभाजी धुतलीत तर त्याच्यावरचे बऱ्याच अंशी पेस्टिसाइड्स किंवा हर्बिसाइड्स हे कमी व्हायला मदत होते. आता काही जण मीठ सुद्धा वापरतात, पण मिठापेक्षा बेकिंग सोडा जास्ती इफेक्टिव्ह आहे. काही जण व्हिनेगर सुद्धा वापरतात, पण ज्या स्टडीज आता पब्लिश झालेल्या आहेत किंवा जे संशोधन झालंय त्यानुसार असं दिसतंय यातली त्यातल्या त्यात इफेक्टिव्ह मेथड बेकिंग सोडा वापरून पालेभाज्या धुणं आहे. मग त्यासाठी साधारण तुम्ही जर का दोन कप पाणी घेतलं किंवा तीन कप पाणी घेतलं, म्हणजे अर्धा लिटर पाणी साधारण, तर त्यामध्ये दोन चमचे बेकिंग सोडा वापरायला हवा आणि विरघळवून तो बेकिंग सोडा छान त्याच्यामध्ये पालेभाजी एक दहा ते पंधरा मिनिटं बुडवून ठेवायला हवी आणि त्यानंतर साध्या पाण्याने धुवून मग ती वापरायला हवी. ही पद्धत पालेभाजी धुण्यासाठी अगदी चांगली असं आपल्याला म्हणता येईल. याने सुद्धा काही सगळे पेस्टिसाइड्स किंवा सगळे बॅक्टेरिया त्या भाजीवरचे मरणार नाहीयेत, पण काही अंशी त्याची मात्रा मात्र कमी होऊ शकणार आहे. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे पालेभाजी चिरताना ती बरेच जण खूप त्याची देठं काढून टाकतात. म्हणजे पालक असो, मेथी असो, अगदी चवळई असो, तांदूळजा असो, त्याची देठं फार शिल्लक ठेवत नाहीत, फक्त पानं पानं काढून घेतात. इव्हन कोथिंबीर, त्याच्या देठांमध्ये सुद्धा पालेभाज्यांच्या खूप सत्व असतं. आणि मुख्य जे पालेभाजीतले फायबर्स आहेत किंवा तंतुमय पदार्थ आहेत ते देठामध्ये जास्ती प्रमाणात आहेत. त्यामुळे देठ पूर्णपणे काढून टाकणं टाळावं. मुळं आपण काढलीच आहेत तर देठाचा जितका जास्तीत जास्त भाग तुम्हाला आहारामध्ये घेता येईल तितका चांगला. देठ चिरताना जरा बारीक चिरा, म्हणजे ती फार पटकन शिजतील किंवा त्याला फार चावावं लागणार नाही. पण देठ पूर्ण टाकून देऊ नका. आता पालेभाज्या कच्च्या खायच्या की शिजवून खायच्या हा एक मोठा प्रश्न आहे. बरेच जण हल्ली कच्च्या पालेभाज्यांच्या स्मूदीज घेतात किंवा ज्युसेस घेतात. तर असं करण्यामागे एक दोन फायदेही आहेत आणि काही तोटेही आहेत. फायदा असा होतो की पालेभाज्यांमधली जी पाण्यात विरघळणारी जीवनसत्व आहेत किंवा जी उष्णतेने नष्ट होणारी जीवनसत्व आहेत जसं की व्हिटॅमिन सी, ती नष्ट होत नाहीत कच्च्या खाल्ल्यामुळे, म्हणजे ती मिळतात आपल्याला. पण हेच तुम्ही शिजवून खाल्लं तर ही जीवनसत्व नष्ट होतात. पण पालेभाज्या कच्च्या खाल्ल्यामुळे काय होतं की त्याच्यावरचे जर का काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स अजून पूर्ण धुतल्याने गेले नसतील तर ते आपल्या पोटात जातात. तसंच पालेभाज्यांमधले हे जे इतर राहिलेले पेस्टिसाइड्स किंवा हर्बिसाइड्स आहेत, फर्टिलायझर्स आहेत, त्याचे अंशही तसेच राहतात. बऱ्याचदा थोडं शिजवून घेतल्याने ह्या सगळ्या गोष्टी निघून जायला किंवा नष्ट व्हायला मदत होते. म्हणजे तुम्ही पालेभाज्या अगदी तुमच्या परसबागेत लावणार असाल, त्याच्यात कुठली केमिकल्स वापरणार नसाल तर निश्चितच तुम्ही या पालेभाज्या कच्च्या स्वरूपामध्ये खायला हरकत नाही. पण जर बाहेरून विकत आणल्या असतील पालेभाज्या आणि त्या ऑर्गॅनिक आहेत का नाही याची खात्री नसेल तर मला वाटतं पालेभाज्या कच्च्या खाण्यापेक्षा त्या शिजवून खाणं चांगलं. त्यात सुद्धा पालेभाज्या शिजवल्यानंतर जो न्यूट्रिएंट लॉस होतो तो होऊ नये, म्हणजे त्यातले पोषक तत्व सगळे निघून जाऊ नयेत म्हणून एक पद्धत वापरली जाते, त्याला ब्लांचिंग असं म्हणतात. ब्लांचिंग म्हणजे पाणी उकळायला ठेवायचं आणि पाणी उकळलं की पाण्यामध्ये पालेभाजी घालायची चिरलेली किंवा तशीच न चिरता सुद्धा तुम्ही घालू शकता, आणि ती अगदी एक मिनिट फक्त त्या उकळत्या पाण्यात ठेवायची आणि मग एक मिनिटात ती लगेच बाहेर काढून पुन्हा थंड पाण्यामध्ये घालायची. असं केल्याने पालेभाजी थोडी शिजली जाते, म्हणजे मऊ होते आणि ॲट the same time त्याचा रंग आणि त्यातले बरेचसे न्यूट्रिएंट्स टिकून राहतात. आणि मग ही ब्लांच केलेली पालेभाजी मग तुम्ही याचं सूप करून पिऊ शकता किंवा याच्या तुम्ही स्मूदीज करून पिऊ शकता किंवा याची पचडी करून खाऊ शकता किंवा याची डायरेक्ट भाजी करू शकता. तर ब्लांचिंग ही पद्धत जी आहे ती पालेभाज्यांसाठी अगदी चांगली आहे, ती तुम्ही जरूर वापरा.
आता पालेभाज्या करताना तुम्ही त्याच्यामध्ये अजून काय इन्ग्रेडियंट्स घालू शकता जेणेकरून ती पालेभाजी पौष्टिक बनेल. तर आता तुम्ही जर का सूप करणार असाल पालेभाजीचं तर सुपामध्ये तुम्ही निश्चितच इतर काही भाज्या जसं की टोमॅटो किंवा कांदा किंवा लसूण, आलं हे सगळं घालूच शकता. शिवाय तुम्ही सूप थोडंसं घट्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडी मुगाची डाळ पण घालू शकता. म्हणजे ती पालेभाजी जी आहे त्यातनं मिळणारं जे न्यूट्रिशन आहे ते अजून चांगल्या प्रकारे तुमच्या शरीरामध्ये जाईल किंवा ते परिपूर्ण होईल. त्यात जे घटक कमी आहेत ते आपण ह्या प्र-, प्रकारे वाढवू शकू. आणि नुसती भाजी जरी करायची असेल तरी अनेक घरांमध्ये पालेभाजी करताना त्यात डाळ वापरली जाते, कारण पालेभाजीमध्ये प्रोटीन्स काही नसतात. मग पालेभाजीमध्ये जर तुम्ही मुगाची डाळ घातली, जसं आपण मेथीची भाजी करताना मुगाची डाळ भिजवून त्याच्यात घालतो, किंवा पालकाची भाजी करताना आपण बरेच जण हरभऱ्याची डाळ घालतात, किंवा पातळ जर का तुम्ही भाजी केली पालकाची तर त्याच्यामध्ये बेसन किंवा डाळीचं पीठ आपण त्याला लावतो भाजीला, की जेणेकरून भाजी थोडीशी घट्ट होते आणि पौष्टिक सुद्धा होते. तर पालेभाज्यांबरोबर डाळ वापरणं शिजवताना किंवा बनवताना ही खूप चांगली पद्धत आहे. कांद्याची पात आपण जेव्हा भाजी करतो तेव्हा सुद्धा डाळ वापरली जाते, किंवा तुम्ही जेव्हा पालेभाज्या करता तेव्हा बऱ्याचदा ओलं खोबरं वापरलं जातं, दाण्याचं कूट वापरलं जातं. तर ह्या सुद्धा पद्धती सगळ्या चांगल्या आहेत जेणेकरून पालेभाज्यांमध्ये जे इसेन्शियल फॅटी ऍसिड्स नाही आहेत ते ह्या प्रकारे आपल्याला मिळू शकतात. आता पालेभाजी खाताना काय काळजी घ्यायची, म्हणजे अगदी तुम्ही ताटात वाढून घेतल्यानंतर पालेभाजी आपण काय करू शकतो जेणेकरून ती अधिक पौष्टिक बनेल. तर अशा वेळेला पालेभाजीवरती थोडंसं लिंबू पिळून घ्यावं, कारण की पालेभाजीमध्ये लोहाचं प्रमाण चांगलं असतं आणि हे लोह जर का चांगलं शोषून घ्यायला हवं असेल आपल्या शरीराने तर लिंबातलं व्हिटॅमिन सी यासाठी मदत करतं. त्यामुळे पालेभाजीवरती लिंबू पिळून घेणं किंवा ज्या जेवणामध्ये पालेभाजी आहे त्या जेवणानंतर लिंबू पाणी पिणं ही एक चांगली सवय आहे. तर तुम्ही जर काय करत नसाल तर जरूर सुरुवात करा. आता शेवटचं म्हणजे पालेभाज्या तुम्ही जेव्हा आहारात घेणार आहात तेव्हा जास्तीत जास्त व्हरायटी ठेवा. सारखी सारखी एकच प्रकारची पालेभाजी खाण्यापेक्षा त्याच्यात तुम्ही जितकी विविधता ठेवाल, म्हणजे आठवड्यात जर का तुम्ही दोन किंवा तीन वेळा पालेभाजी खाणार आहात तर एकदा पालक, एकदा मेथी, एकदा चाकवत, पुढच्या आठवड्यामध्ये कांद्याची पात किंवा आंबट चुका असेल किंवा अजून काय तांदूळजा असेल, तर अशा वेगवेगळ्या पालेभाज्या जेवढ्या खाल किंवा त्या त्या सीझनमध्ये ज्या पालेभाज्या उपलब्ध आहेत त्या तुम्ही जितक्या आलटून पालटून वापराल तितकं चांगलं, कारण की प्रत्येक पालेभाजीची पण काहीतरी स्पेशालिटी असते, त्याच्यामध्ये काही विशेष घटक जरूर असतात. त्यामुळे ते सगळे घटक तुम्हाला मिळवायचे असतील तर आहारामध्ये व्हरायटी ठेवणं, विविधता ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मला वाटतं इथून पुढे पालेभाजी खाताना तुम्ही नक्की योग्य ती काळजी घ्याल.
तुमच्या मनात पालेभाज्यांविषयी काही इतर शंका असतील तर त्या माझ्यापर्यंत जरूर पोहोचवा. पालेभाज्यांच्या काही स्पेशल वेगळ्या रेसिपीज तुमच्याकडे असतील तर त्यासुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा. तुमच्या रेसिपीज ट्राय करायला मला नक्की आवडेल आणि त्यांना मी माझ्या पुढच्या videosमध्ये नक्की कधीतरी इतर दर्शकांपर्यंत सुद्धा पोहोचवेल. तर चला, असाच आपला सिलसिला ज्ञान देण्याचा घेण्याचा चालू ठेवूयात आणि दर मंगळवारी भेटूयात संध्याकाळी सात वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.